खरं बोलणं फक्त अशा लोकांसाठी कटू असतं ज्यांना खोट्या गोष्टींमध्ये राहण्याची सवय झालेली असते. त्यांना तुमची कदर नाही ना, त्यांच्या मागे तुम्ही रडून स्वतःचे महत्त्व कधीही कमी करू नका, ते वाया जाईल. तो माणूस खऱ्याची साथ देतो तो नेहमी एकटा राहतो. हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. विचार जे तुम्हाला विचार करायला लावतील. नात्याचे महत्त्व समजा. सांगितलं जात नाही ते, तर ते निभवल्या जातात आणि नात्यांना जपावं लागतं. नेहमी लक्षात ठेवा, एका अपूर्ण आणि अयशस्वी माणसाला हे जग कधीही लक्षात ठेवत नाही. त्यामुळे तुम्ही मेहनत घ्या, मेहनत घेऊन सक्सेस व्हा. तुम्हाला वाटत असेल की तुम्ही खूप परफेक्ट आहात, पण खरं तर हे आहे की अजून तुम्हाला बरंच काही करायचं आहे आणि बरंच काही कमवायचं आहे. समोरची व्यक्ती या भ्रमात असते की त्याचं चालाक वागणं तुमच्या लक्षात येत नाही आणि आपण शांतपणे पाहत राहतो समोरच्याला आपल्या नजरेतून पडताना. आणि या गोष्टीची जाणीव समोरच्याला एक ना एक दिवस होईलच, हे नक्की. आपण ज्यांना आपलं समजून सगळं बोलून जातो, माहीत नाही तेच लोक का आपल्याला सोडून निघून जातात. गुलामी हे असं शस्त्र आहे ज्याला ज्याची सवय झाली ना, तो त्याची स्वतःची ताकद जी आहे ना ते विसरून जातो आणि नेहमी गुलामीच करत राहतो. तुम्ही आरसा आहात आणि आरसासारखेच राहणार. काळजी तर अशा लोकांनी करायला हवी ज्यांचा चेहरा काही वेगळं सांगतो आणि मनात वेगळं काहीतरी असतं. फुंकर मारून आपण दिव्याला विझवू शकतो, पण अगरबत्तीला नाही. कारण जो सुगंध पसरवतो त्याला कधीही कोणीही विझवू शकत नाही, हे लक्षात ठेवा. शब्दच माणसाचे पुरस्कार असतात. चेहऱ्याचं काय ते वेळ आणि परिस्थिती पाहून बदलतच असतात. एक प्रामाणिक व्यक्ती उजेडालाही घाबरत नाही आणि अंधारालाही घाबरत नाही. प्रेम काय असते हे त्याला विचारू नका ज्याने ते मिळवले आहे. हे त्याला विचारा ज्याने ते आयुष्यात गमावलेले आहे. कारण प्रेम सहजासहजी मिळत नाही. रागामध्ये सोडून जाणारे परत येतात हो, पण हसून सोडून जाणारे कधीही परत येत नाहीत. दुःख सगळ्यांच्याच वाटेला देतो देव, पण फरक इतकाच आहे की कोणी लपवतो आणि कोणी बोलून दाखवतो. आयुष्य असं जगा की तुमची गंमत पाहणाऱ्यांची स्वतःचीच गंमत झाली पाहिजे, अगदी आनंदात.
ज्यांना तुमची कदर नाही ना, त्यांच्या मागे रडून स्वतःचं महत्त्व कधीच कमी करू नका, लक्षात ठेवा. आणि तुमचा वेळ देखील त्यांच्या मागे पळण्यात वाया घालवू नका. जीवनामध्ये कितीही चढ उतार आले तरी जी व्यक्ती तुमची साथ सोडत नाही ना वाईट परिस्थितीत, अशा व्यक्तींची तुम्ही कदर करायला हवी. जो माणूस खरेच साथ देतो तो नेहमी एकटाच पडतो, कारण खरं लोकांना टोचतं. लोकांना आरसा कधीही पाहिला नसता जर आरशामध्ये चेहऱ्याऐवजी चरित्र दिसलं असतं. ज्यांच्या आयुष्यामध्ये तुमचं काहीही महत्त्व नाही ना, तिथे सल्ला द्यायला जाऊ नका. तुमचं तिथे अपमान होईल आणि तुमची व्हॅल्यूसुद्धा होणार नाही. खरं फक्त अशाच लोकांसाठी कटू असतं ज्यांना खोट्या गोष्टींमध्ये राहण्याची सवय झालेली असते. हे तर बरोबर आहे. जे लोक समजून घेत नाही त्यांच्याबद्दल मला काहीही तक्रार नाही. ज्यांची जेवढी बुद्धी असेल ना तेवढेच तो मला समजून घेईल आणि तेवढाच तो मला रिस्पेक्ट देईल. कारण या जगात कुणीच कुणाचं नाही हे लक्षात ठेवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना तर नक्की लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.